इथल्या कराड उत्तरच्या नाकर्त्या आमदारांना घरी बसवण्यासाठी 2014ला मी 9,000 मतांना पराभूत झालो. ते कोणामुळं पराभूत झालो ते पण तुम्हाला माहीत आहे. अचानक येऊन कोण उभं राहिलं याच्या खोलामध्ये मला जायचं नाही. 2019ला सुद्धा मला महायुतीनं तिकीट दिलं होतं, त्यावेळी सुद्धा अपक्ष म्हणून कोण उभं राहिलं हे माहीत होतं. 2024च्या निवडणुकीमध्ये आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना या राज्याचं मुख्यमंत्री करायचं होतं आणि त्यांना मुख्यमंत्री करत असताना कराड उत्तरचा आमदार हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे म्हणून आम्ही सगळे कार्यकर्ते काम करत होतो. आम्ही आमच्या पद्धतीनं सगळीकडे तिकीट मागत होतो. तिकिटापर्यंत आमची स्पर्धा होती. तिकिटानंतर आम्ही उमेदवाराच्या पुढं 10 पावलं टाकून उमेदवाराला कुठलाही आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास न देता आम्ही त्यांना निवडून आणलेला आहे. आणि त्याच्यानंतर सह्याद्री कारखान्याचं निवडणूक लागलेलं आहे. सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीच्या अगोदर, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर कराड तालुक्यामध्ये मार्केट कमिटीची निवडणूक झाली होती. मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उदय पाटील उंडाळकर असतील, पृथ्वीराज चव्हाण बाबा असतील आणि आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे नेते असो, आम्ही सगळ्यांनी एकत्रित काम करून कराड मार्केट कमिटी उदयसिंह पाटलांच्या ताब्यात द्यायचं काम केलेलं आहे. त्यामुळं सहकारामध्ये पक्ष नसतो हे तुम्हाला माहीत आहे आणि मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, मला माहीत आहे सहकारामध्ये पक्ष नसतो.